हो, काय हाडबिड मोडून घ्यायचीत की काय?
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज आम्ही छोट्या नंदेच्या दिराच्या वास्तुपूजेला निघालो आहोत. निघायला थोडा उशीरच झाला, कारण शॉपवर अर्जंट ब्लाऊज शिवून मग निघायचं होतं. मुलांना पाठवणार होते, पण मुलांना काही सुट्ट्या मिळत नाही, त्याच्यामुळे आम्हालाच जावं लागलं. परळला उतरून टॅक्सी बघत होतो, पण तिथे डायरेक्ट काही टॅक्सी जाईना, सगळ्यात शहर टॅक्सी. मग आम्ही पुढे चालत आलो आणि मग तिथून आम्हाला टॅक्सी मिळाली. तिथे गेल्यावर कळलं काही प्रॉब्लेममुळे पूजा होऊ शकली नाही. पूजेचं जेवण ऑलरेडी ठरवलेलंच होतं. मग पाहुणी मंडळी सगळी जेवूनच गेली.
अरे बापरे, कशात?
गणपती बाप्पा अगोदरच विराजमान होते, मग त्यांचा पण फोटो काढला. त्यांच्या फ्लॅटमधून बाहेरचे दृश्य व समुद्र जवळच दिसत होते. मी ते दृश्य मोबाईलमध्ये पटकन कॅच केलं. मग आमचं जेवण झालं, तसंच नंदेच्या मुलांनी सोसायटीच्या ॲमेनिटीज दाखवायला नेलं.
वाव, स्विमिंग पूल भारी आहे. निलेशचा घर हा बघा, निलेशचा घर.
निलेश माझ्या तीन नंबर बहिणीचा मुलगा, त्याची पण समोरच बिल्डिंग आहे.
ए, तू लाईट लाव ना तुझ्या मोबाईलची.
हा सोसायटीचा मिनी थिएटर.
पूल है, टेबल है.
स्कॉकवर पण आहे.
कोणाला खेळायला यायचं असेल तर या.
हा, मी किती वेळ आहे? हा.
ही लायब्ररी आहे ना रे?
ठीक आहे, ते लिहिले ना, हे बघ, हे
लायब्ररी. चल, काय दिसत तर नाही.
जवळ या, पाऊस पडलाय ना आता.
हे काय पाऊस पडला म्हणून.
हे बघ, तिकडे बघ, तो ब्लू कलरचा दिसतो ना, तो अटल सेतू ब्रिज आहे. आता ब्लू ब्लू कलरचा ब्रिज दिसतोय.
हा,
हा.
मोबाईल पण खाली नाही आला.
आपण आता माझ्या बिल्डिंगच्या टेरेसच्या हाईट वरती आहोत.
काय बघ.
असं मी नवव्या मजल्यावर आहोत. पार्किंग आता आता जर तुम्हाला इकडे टू बी एच के घ्यायचा ना, तर तुम्हाला पार्किंग सोबतच घ्यावं लागेल. जर तुम्हाला पार्किंग नको, हा, जर जर पार्किंग तुम्हाला नको ना, तर काय हार्डली काय तीन की पा- चार किंवा पाच.
पार्किंगचे थोडीशी कमी चार्ज चार्ज कमी असतील ना? जास्त नाही.
हा, गेलं तो बघ चार. हे सगळं मेटेरियल
हा कसला एरिया बाबू?
हा म्हणजे अं, इथे पण ही गोष्टी ऍड करतील लोक नंतर नंतर. की अं, दोन तीन
लेफ्ट बंद चालू, बंद चालू, ही बंद आहे.
छान आहे पण हा. लिफ्ट पाहून ना, फर्स्ट क्लास.
लिफ्ट चालू.
हम्म.
हम्म हम्म.
अजून चालू नाही झालं.
नाही नाही, चालू झालंय.
हा, चालेल चालेल.
यूज करतात लोक.
म्हणजे हे बघ, हे काय तुझं?
इथे बघा माझे मिस्टर कसे कसरत करतायत ते.
हो, काय हाडबिड मोडून घ्यायचीत की काय? चल, डंबेल डंबेल.
हा झुंबा, योगा, जे जे काय करायचं असेल ना तिथे होत. आपण ओपन आउट नाही केला, पण हा चालूच एरिया आहे. हेड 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 मसाज होतो याच्यावर. वॉटर सलून तिथे होतं.
हे सोसायटी सलून आहे. कोण करणार आहे सलून?
असणार माणसं पैसे घेतील मला वाटतं, आहे ना? प्रायव्हेट
माझं काय आपलं चालूच आहे, इथले व्हिडिओ काढ तिथले व्हिडिओ काढ, व्हिडिओ काय संपतच नाही.
हा चालेल, पाच सात चार पाच सात घेऊन.
अमेनिटीज बघून झाल्यावर घरी आलो. हे माझ्या छोट्या नंदेचे मिस्टर आणि त्यांचे छोटे दीर.
त्यांच्या कुणीतरी मित्र.
सगळं झालं तसं आम्ही निघालो घरी जायला. हे वेटिंग रूम आहे, तिथले पण दृश्य टिपले. हे परळचं रोनवाल निर्वाणा आहे. कसा वाटला माझा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.